बँक खाता तर तुम्ही लोकलला काम करतात एवढे वर्षानुवर्ष, तुम्ही म्हणताय 10-10 वर्ष ही लोक आहेत तुमच्याकडे, तर 10 वर्षामध्ये तुम्ही यांचं एखादी बँक खातं ओपन करून तुम्ही जो काही हिशोब देतात, जो हिशोब होतो किमान वेतनानुसार, हा तुम्ही त्यांच्या खात्यात का जमा नाही करू शकत?
सर, मी काय म्हणतो, आम्ही वीट भट्टी एक संघटना सर, सर, एक मिनिट.
जमा करायला काय प्रॉब्लेम आहे? मला सांगा. माझ्याकडे नाही नाही, एक मिनिट ऐका ना. माझ्याकडे मी म्हणतो मी 40,000 घेतले, तुम्ही म्हणतात 20,000 घेतले, याने म्हणतात 10,000 घेतले. कशाला डिस्प्यूट पाहिजे? हे पैसे तेवढे मी जमा केले याच्या खात्यात, विषय संपला.
सर, नाही, त्याला पण आमची मान्यता आहे सर, आम्ही ते पण करू.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मला ते सांगा तुम्ही.
पण सर, त्यांना आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, बँक खाते ही कोणी काढून द्यायची?
आपण त्याच्यावर
ही कोणी काढायची? म्हणजे श्रमजीवी संघटना तलागापर्यंत पोहोचली नाही ना, मग तिथल्या कार्यकर्त्यांना आज 40 वर्ष श्रमजीवी संघटना त्यांच्यासाठी काम करते, एक साधा रेशनिंग कार्ड देऊ शकत नाही.
का आमची जबाबदारी?
श्रमजीवी संघटनेने लॉकडाऊनच्या काळामध्ये, श्रमजीवी संघटनेने लॉकडाऊनच्या काळामध्ये जवळपास 18,000 रेशन कार्ड 4 जिल्ह्यांमध्ये मिळवून दिले. तुम्ही का आम्हाला सांगताय? हा, रेशन कार्ड मिळवून दिले. आम्ही आंदोलन केली तेव्हा सगळं गुपचूप होते. हे सगळ्यांना साहेबांना मान्य करावं लागेल. एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये 4000 रेशन कार्ड दिले.
मला असं वाटतंय त्याबद्दल आभार तुमचे. दोन दोन महिने जेवण दिला.
साहेब, साहेब, आम्ही यांच्या विरुद्ध बोललेच नाही. हे बोलले म्हणून आम्ही काय काय आम्ही बोललो नाही.
मुद्दा आहे. त्याला मी उत्तर देतो. याचा जो मुद्दा आहे, रेशन कार्डचा जो मुद्दा आपला आपण आणि आधार कार्डचा, त्यामध्ये मी सांगतो की मागं पण आपली एक वीटभट्टी धारकांची बैठक घेतलेली, त्यामध्ये सुद्धा मी सांगितलं, जसं आपण रॉयल्टी भरण्यासाठी प्रत्येक सर्कल निहाय कॅम्प लावल्या की तुम्हाला फॅसिलिट, वीटभट्टी धारकांना फॅसिलिटेट करायचं होता म्हणून ते कॅम्प लावले. त्याच धर्तीवर तुम्ही मला डेट्स द्या, मंडळ निहाय त्यांच्यासाठी आपण रेशन कार्डसाठी कॅम्प लावू.
Okay okay sir.
आणि त्यांची बँक खाते ओपन करायची आणि पगार मी तुम्हाला सांगतो बरं का, मी तुम्हाला हे का म्हणतो, मी नुसता किमान वेतन सांगतोय असं नाही. कायद्यानुसार कोणत्याही मजुराचं वेतन हे बँक खात्यातच जमा झालं पाहिजे, हा कायदा आहे. म्हणजे तुम्ही नुसतं असं म्हणत असाल की मी किमान वेतन दिलं, पण उद्या जर बँकेत जमा नाही झाला त्याच्यावर सुद्धा मी कारवाई करणार.
एवढा जोर जोरात बोलू नका, मग पुन्हा गोडाऊनला पण फिरा.
नाही, मी सगळ्यांना सांगतो.
एवढा जोर जोरात आमच्या मालकाला बोलू नका. मग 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 सगळ्या गोडाऊनला पण फिरा.
नाही, नाही, मी सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना.
हा, तुमची बोलाची भाषा जी चालली ना दादागिरीची, हे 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 नका, जरा शांत बोला.
दादागिरी नाही. हे पण मी सगळ्यांना चांगल्या
हा, हे काय आम्ही काय युपीबीआर वरून नाही आलो, सगळे स्थानिक भूमीमध्ये शेतकरी आहोत.
अहो, ऐका ना,
आपला हेतू काय आहे?
असं नाही.
ऐका, मी तुम्हाला हे बाबी
जे तुम्ही सांगता ना या वीटभट्टी मालकांवर, थोडासा गोडाऊन मध्ये फिरा, माहिती पडेल तुम्हाला सगळी माहिती, हकीकत. हा, सगळी हकीकत माहिती पडेल. एवढा नका जोर जोरात
नाही, हे तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो.
हल्लीच्या कालामध्ये ऐकून घ्या. जवळजवळ ऐकून घ्या, 25 आदिवासी बांधव गोडाऊनला काम करतात.
ठीक आहे, आम्ही बँकेची खाती काढली, बँकेत त्यांना पैसे आम्ही जमा करून दिले.
25% आदिवासी बांधव गोडाऊनला काम करतात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
लिगली जायचं आहे, कशामध्ये जायचं ते सांगा, ते करू आपण.
त्यांना सर, माझा ऐका ना सर, सर, माझा ऐका.
वायफळ चर्चा करण्यापेक्षा legally कसं जायचं ते आपण करू.
दोनच गोष्टी आहेत, दोनच गोष्टी आहेत.
हो, साहेब, एक मिनिट.
ऐका ना, किमान वेतन द्या.
की आपण ही वायफळ चर्चा करतो, मुद्दा एकच आहे. वीट भट्टीवाल्याला वाटते संघटना कोणी दाखल करते, खोटे करते, खरे करते, आरोप करतात, बरोबर. एकच मुद्दा आहे सरळ की कायदा काय म्हणतो ते. जर कायद्याचं पालन केलं वीट भट्टी मालकांच्या संघटनेला अधिकार कोण दिला गुन्हा दाखल करायचा?
किमान वेतन द्या.
आम्ही काय करा, फक्त कायदा सांगा.
किमान वेतन द्या आणि बायका आणि बँकेत जमा करा बस.
तुम्ही साहेब तत्व सांगू नका, कायदा सांगा.
हो. सांगा आणि काय कसं द्यायचं ते सांगा. तो विटा 9 बाय 4 बाय 6 विटा, बरोबर आहे.